आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगाव नगरपालिकेचा प्रचार जोरदारपणे सुरू असून भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक दोन मधील उमेदवार सौ संगीता संभाजी माळी यांनी प्रभागामध्ये घरोघरी जाऊन प्रचार सुरू केला आहे. त्यांनी नगरपालिका निवडणूक प्रचारामध्ये आघाडी घेतली असून त्यांना प्रभागातील मतदारांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. त्यांनी नगरपालिका निवडणूक प्रचारामध्ये आघाडी घेतली असून त्यांना प्रभागातील मतदारांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. सौ संगीता संभाजी माळी या अनेक वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्य करत असून या कामामुळेच प्रभागातील जनता माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहून मला निवडून देतील असा विश्वास सौ संगीता संभाजी माळी यांनी व्यक्त केला आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.